नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण माहितीचा व्हिडिओ घेऊन आहोत येत आहोत. सिडको, म्हाडा, पी एम आर डी तसेच प्रायव्हेट बिल्डरचे वेगवेगळे जे ग्राहक प्रकल्प असतात त्या संदर्भामध्ये आपण वारंवार माहितीचे व्हिडिओ देत असतो. त्यामुळे जर अशा माहिती आपल्याला हवी असेल तर डॉक्टर दिघे न्यूज चॅनलवरती सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. त्याचबरोबर आज आपण जो विषय घेऊन येत आहोत तो विषय आहे सिडकोची जी लॉटरी जाहीर झालेली आहे ती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याची फॉर्म भरण्याची किंवा त्याची जाहीर करण्यात येणार आहे. हे सिडकोच्या वेबसाईटवरती किंवा सिडकोच्या फेसबुकवरती आपण क्लिअरली त्यांनी तशी त्याच्या प्रकारचं नोटीस किंवा त्या तशा प्रकारची माहिती आत्ता दिलेली आहे. ही साधारणपणे नऊशे दोन घरांची लॉटरी असणार आहे आणि ही सर्व घरं तयार घरं आहेत, ताबडतोब ताबा घेण्यासाठी तयार घरं असल्यामुळे निश्चितपणाने ज्यांनाच घराचं स्वप्न साकार करायचं अशांना अशा सिडकोच्या घरांमध्ये ताबडतोब आपले त्याची सिडकोला रक्कम अदा करून आपल्या स्वतःच्या हक्काच्या घरात राहण्यास जाण्यास योग्य असलेली ही घरं आहेत. त्याचबरोबर ही सर्व जे नोट्स आहेत, प्राईम लोकेशन नोट्स आहेत, त्यामध्ये घणसोली, खारघर, कळंबोली ह्या तीन नोट्सचे नऊशे दोन फ्लॅट्स अत्यल्प उत्पन्न गट तसेच सर्वसाधारण गटातील ही घरं आहेत. त्यामुळे निश्चितपणाने वन बी एच के घेऊ इच्छिणाऱ्यांचं घराचं स्व नवी मुंबईतल्या स्वप्न आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकर होणार असल्यामुळे तसेच भविष्यामध्ये इथले दर अतिशय वेगाने वाढणार असल्यामुळे निश्चितपणाने फायदेशीर ठरणार आहे. अशा या नोट्सच्या संदर्भामध्ये किंवा वेगवेगळ्या ज्या सत्तावीस ऑगस्टला दोन हजार चोवीसची जी लॉटरी आहे या संदर्भामध्ये वेगवेगळ्या नोटची माहिती आपण देण्याचं आता या यापुढे आपण काही व्हिडिओजमध्ये देणार आहोत. त्यामध्ये आजचा जो नोड आहे तो सिडको घणसोली घणसोली नोडमधील जी घरं सिडको सत्तावीस ऑगस्टला आणणार आहे त्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. सिडको घणसोली गृहनिर्माण योजना जी आहे ती गृहनिर्माण योजना दोन हजार अठराची लॉटरी असून त्यामध्ये त्या दोन हजार अठराच्या लॉटरीमध्ये साधारणपणे चौदा हजार आठशे फ्लॅट्स होते आणि त्यापैकी साधारणपणे एक लाख ऐंशी हजार फॉर्म आले होते आणि त्यामध्ये चौदा हजार आठशे विजयी किंवा जे सिडको विजेते झाले ते एक आनंदी आणि निश्चितपणाने नशीबवान होते. त्यापैकीच काहींचे कागदपत्र अभाव की इतर कोणत्याही गोष्टींमुळे एकदम प्राईम लोकेशन असणारा हा घणसोली नोडमधील घर ज्यांचं ज्यांना ते कागदपत्र सादर करण्यामध्ये किंवा आर्थिक जी परिस्थिती किंवा आर्थिक पैसे ते भरू न शकल्यामुळे जे त्यांची घरं रद्द झाली ती घरं रद्द झालेली आता चोवीस ऑगस्टच्या लॉटरीमध्ये सिडको काढणार आहे.
त्यामुळेच ह्या लॉटरीमध्ये जी घरं असणार आहेत ही त्या त्या घरं तयार असून आपल्या बाजूच्या फ्लॅटमध्ये राहण्यास आलेले तीन तीन वर्ष झालेले आपले शेजारी असणार आहेत. त्याचबरोबर सोसायटीसुद्धा निर्माण झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणाने आपल्याला ह्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी स्टेशनपासून अगदी जवळ असणारं आणि पाच मिनिटं चालत असणारं, घणसोली स्टेशनपासून पाच मिनिटं चालत असणारा हा हा गृह प्रकल्प आहे. याची आपण विशेषतः जर पाहिली तर ई डब्ल्यू एस किंवा अत्यल्प उत्पन्न गटातील जे हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जी घरं आहेत ती साधारण दोनशे ऐंशी स्क्वेअर फीटची अस कार्पेट एरियाची असणार आहेत आणि ती त्यावेळेस दोन हजार अठरामध्ये साडे अठरा लाखाला जी किंमत होती ती किम किंमत अंदाजे आत्ताच्या लॉटरीमध्ये वाढवून साधारण पंचवीस ते सत्तावीस लाखाची असण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोनशे ऐंशी कार्पेट असणारा जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी जी आहे त्यामध्ये साधारण किंमत पंचवीस ते सत्तावीस अंदाजे असण्याची शक्यता आपल्याला सिडको लॉटरीमध्ये वाटते. परंतु ह्याच घरांची आजची मार्केट व्हॅल्यू जर म्हणालात तर ती खूप जास्त आहे, साधारण पंचेचाळीस ते पन्नास लाख त्याची मार्केट व्हॅल्यू. त्याचं कारण असं आहे की हाय राईज झोनमध्ये ही घरं आहेत आणि विशेष म्हणजे सिडकोचं याच्याबद्दल अभिनंदन करायला हवं की हाय राईज झोनमधला बाजूचा प्लॉटमध्ये ही गृहनिर्माण योजना आणली आणि आजूबाजूला अतिशय पॉश आणि चांगले गृह मोठे मोठे बिल्डरांचे गृहप्र गगनचुंबी गृहप्रकल्प आहेत. त्यामुळे निश्चितपणाने इथे भाडे किंवा दर हे निश्चितपणाने फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर आपण जर सर्वसाधारण गट किंवा पूर्वीचा एल आय जी गट जो होता दोन हजार अठरा त्याच्यामध्ये तीनशे वीस कार्पेट असणार, स्क्वेअर फीट कार्पेट असणारं ही घरं आहेत आणि त्यामध्ये साधारणपणे सिडकोची किंमत असण्याची शक्यता साधारण पस्तीस ते सदोतीस लाखाच्या आसपास असण्याची शक्यता आहे, अंदाजे आपण हे सांगत आहोत. परंतु हीच घरं दोन हजार अठरामध्ये साधारण पंचवीस लाख पंचवीस हजारामध्ये सिडकोने ते पाच सहा वर्षापूर्वी हे करले ही हा दर आकारून आपल्या शेजारील घरामध्ये दिलेलं होतं. तरी साधारणपणे गेल्या पाच सहा वर्षाचा अंदाज धरता पस्तीस ते सदोतीस लाखाच्या अंदाजे किंमत असण्याची शक्यता आहे. याचबरोबर या नोडची विशेषता म्हटलं तर Palm Beach road touch, Ghansoli Palm Beach road touch असणारा हा गृह प्रकल्प असून त्याचबरोबर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटा अंतरावरती आहे. त्याचबरोबर बाजूला असणारा डीमार्ट दोन मिनिटाच्या अंतरावरती, मॅकडॉनल्डपासून, झुडिओपासून तर अतिशय शैक्षणिक शैक्षणिक शाळा असू द्यात किंवा कॉलेजेस असू द्यात, फक्त दोन मिनिटं अंतरावरती आहेत. त्यामुळे निश्चितपणाने सर्वसाधारण अपेक्षित असणारं एकदम स्टेशनच्या जवळ असणारा हा गृह प्रकल्प असल्यामुळे फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर या नोडच्या जे या नोडच्या ज्या दोन हजार अठरापासून लॉटरी जेव्हा जाहीर झाली तेव्हापासून आपण चौदा हजार आठशे विजेत्यांना संघटित करून त्यांचे वेगवेगळे विषय सोडवण्यामध्ये आपण जसे यशस्वी झालो आहोत, त्यातलंच स्टॅम्प ड्युटी हजार जी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी असणार आहे, ही याची अंमलबजावणी सिडकोकडून करून घेण्यामध्ये आपण अडीच वर्ष पाठपुरावा केला आणि त्या दोन हजार अठराच्या त्याच लॉटरीच्या ह्या घणसोली नोडमधील प्रत्येक विजेत्याने स्टॅम्प ड्युटी फक्त आणि फक्त हजार रुपये भरली आहे, पाच टक्के. याचा अर्थ दीड दोन लाख रुपये न भरता फक्त आणि फक्त त्यांनी हजार रुपयामध्ये स्वतःच्या घरामध्ये, हक्काच्या घरामध्ये त्याची अंमलबजावणी सिडकोकडून करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालो तेव्हा होतो. त्याचबरोबर ह्या गृहप्रकल्पामध्ये पाच वेळा मुदतवाढ देण्यामध्ये सुद्धा आपण यशस्वी झालेलो आहोत. पाच वेळा मुदतवाढ देण्याचं कारण असं होतं की तो तो काळ होता कोविडचा आणि त्या कोविड काळामध्ये सर्व घाबरले होते, नोकऱ्या काही आपल्या विजेत्यांच्या नव्हत्या आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे खूप अडचणीत आलेला असताना आपण त्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री असू द्यात, वेगवेगळे पक्षश्रेष्ठी असू द्यात, प्रत्येक पक्षाने आपल्याला निश्चितपणाने मदत केलेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने ह्या दोन हजार अठरा लॉटरीच्या विजेत्यांना त्यांच्या प्रश्न किंवा त्यांच्या अडचणी सोडवण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं. त्याचं जर सरळ सरळ आपण उदाहरण द्यायचं म्हटलं तर